निंबाळकर हे नाव गाजलं ते या सुंदर बैलामुळं. सर नावाने फेमस असणारे निंबाळकर हे खूप नम्र स्वभावाचे व्यक्ती होते. मित्रांनो, गेल्या 27 तारखेला निंबाळकर सरांवरती गौतम काकडेने गोळीबार केला. तर आपण या व्हिडिओमध्ये आज हेच जाणून घेणार आहोत की निंबाळकरांचा शेवटचा दिवस कसा होता आणि गौतम काकडेने गोळीबार का केला. तर हे संपूर्ण काही प्रकरण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल रोजी रणजित निंबाळकर सरांवरती गौतम काकडेने गोळीबार केला. हा वाद झाला तो म्हणजे सुंदर या बैलामुळं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वीच हा गोळीबार बैलगाडा क्षेत्रात झाला होता हे आपल्या कानावरती आले आहे. पण 27 जूनला ही दुसरी घटना घडली आणि ही आपल्या कानावरती आली आहे. मित्रांनो, झालं असं की रणजित सरांची बायको आणि त्यांच्या मित्रांबरोबर ते निंबूत येथे गौतम काकडे यांच्या घरी गेले, कारण त्यांच्या बैलाचा व्यवहार करण्यासाठी त्यांनी 37 लाख रुपयाला गौतम काकडे यांना बैल विकला आणि रणजित सरांना सुद्धा गौतम काकडे यांनी 5 लाख रुपये विसार म्हणून दिले होते. पण हे रणजित सरांना मान्य नव्हते, कारण रणजित सर म्हणत होते 5 लाख धरा आणि माझा बैल मला परत द्या, नाहीतर मला 32 लाख द्या. आणि त्यावरती गौतम काकडे बोलले, तुम्ही कागदपत्रावरती सह्या करा आणि तुम्हाला सकाळपर्यंत पैसे मिळतील, असं गौतम काकडे यांनी सांगितलं होते. आणि या वादातूनच गौतम काकडे यांचे बंधू म्हणजे गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकरवरती गोळीबार केला. पण ही गोळी त्यांच्या डोक्याला लागली आणि हीच गोळी त्यांच्या मरण्याचं कारण ठरली. त्यांना तेथून बारामतीला उपचार करण्यासाठी नेण्यात आलं. मात्र गंभीर जखमी असल्यामुळे त्यांना पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि तिथे उपचारादरम्यान त्यांचा पहाटेच्या 2च्या सुमारात त्यांचा जीवनाचा शेवटचा दिवस ठरला आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, संपूर्ण फलटण परिसरात सर नावाने फेमस असलेल्या रणजित सरांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्णकडे हळहळ व्यक्त केली जाते. तर तुम्हाला काय वाटते रणजित सरांबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि.